ओडिशातील भुवनेश्वर इथं आयोजित अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सहभागी होत मार्गदर्शन करणार आहेत. कालपासून या परिषदेत सुरुवात झाली असून 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेत नवे फौजदारी कायदे, दहशतवादाला आणि नक्षलवादाला प्रतिबंध, तटीय सुरक्षा, अंमली पदार्थांची तस्करी रोखणे यासह राष्ट्रीय सुरक्षेच्या महत्त्वपूर्ण बाबींवर चर्चा होणार आहे. यासोबतच पोलीस सेवेतील उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदकही या परिषदेदरम्यान प्रदान करण्यात येणार आहेत. या परिषदेसाठी पंतप्रधान कायम उत्सुक असतात. पंतप्रधान अत्यंत बारकाईनं परिषदेतील मुद्दे जाणून घेतात. त्याचसोबत ते नव्या संकल्पना पुढे याव्यात यासाठी अनौपचारिक आणि मुक्त वातावरणातल्या चर्चेला प्रोत्साहनही देतात. यावर्षी काही वैशिष्ट्यपूर्ण बाबी या परिषदेत समाविष्ट करण्यात आल्या आहेत. देशाला प्रभावित करणाऱ्या अंतर्गत सुरक्षेच्या बाबींवर पंतप्रधानांसमोर आपले दृष्टिकोन आणि सूचना मांडण्याची मौल्यवान संधी यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना मिळणार आहे. या परिषदेला राज्ये, केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक आणि केंद्रीय पोलीस संघटनांचे प्रमुख उपस्थित आहेत.